दोस्तो, श्रावण महिना आला की आपल्याला आठवतो तो झिमझिम पडणारा पाऊस, हिरवागार निसर्ग आणि यात श्रावण महिन्यातील एक सण असतो तो म्हणजे नागपंचमी. हा सण मुलींच्या खूप आवडीचा सण आहे. या सणाला लहान मुले पतंग उडवतात. या सणाला नागाची पूजा केली जाते. असा हा नागपंचमी सण आपण जुन्या बालभारती पुस्तकातून अभ्यासणार आहे. तर मग चला हा पाहूया नागपंचमी सण. श्रावण महिना आला, झिमझिम पाऊस पडला, चला चला खेळायला, नागपंचमीचा सण आला. खेळायला जीग रोवले, झाडांना झोके बांधले, नदी नाले ओसरले, हिरवे रान डोलू लागले. नागपंचमीचा सण मुलींचा, बायकांच्या आवडीचा, नागोबाच्या पूजेचा, वारुळाला जायचा, फेऱ्यांची गाणी गायचा. चल गं सये वारुळाला, नागोबाला पुजायला, हळद कुंकू वाहायला, ताज्या ताज्या लाह्या वेचायला. नागोबाला घेऊन गारुड येतो, अंगणात पुंगी वाजवतो, नागाला डुलायला लावतो, नागोबाला दूध मागतो, नाचत नाचत नागोबाला खेळवतो. नागपंचमीला खूप खूप खेळायचे. खेळताना कोणी नाही रुसायचे, लहान मोठे नाही मानायचे, गाणे म्हणताना मागे नाही सरायचे. श्रावण हंकारी हंकारी, करा गं पंचम साजरी, या बाई पंचमीची साडी, आणील मामा जरी काडी. खेळगड्यांनी अंगण घुमले पाहिजे, ठेक्यात नाचगाणे झाले पाहिजे, सर्वांनी त्यात भाग घेतला पाहिजे, घरोघरीच्या मुली जमल्या पाहिजेत. रुणझुण पाखरा, जा माझ्या माहेरा, कमानी दरवाजा त्यावरी बैस जा, घरच्या आईला सांगावा सांग जा, दादाला सांग जा, ने मला माहेरा. खेळताना गीत सांगावे, झिम्म्याला टाळ्या पडाव्यात, ठेक्यात नाचणे व्हावे. फुगडी खेळावी, पिंगा घालावा, चुईफुई घुमवावी, घागर फुंकावी, सूप नाचवावे, फेर धरावेत, घोळ्यामेळ्यांनी खेळ खेळावेत. एकीने गाणे सांगावे, इतरांनी तसे ते म्हणावे. सई सई गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. तुझ्या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या. घड रे घड रे सोनारा, माणिक मोती बिचवरा, बिचवऱ्याला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला. नागपंचमीला खूप खेळ खेळतात, रात्रभर खेळतात, पण कोणी दमत नाही, कोणी कंटाळत नाही, कोणी रागवत नाही, कोणी रुसत नाही. सगळे कसे मजेत चालते असा हा नागपंचमीचा सण. तर दोस्तो, आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.